जय जिनेंद्र. महाराष्ट्र जैन साहित्य परिषद कोल्हापूरच्या या सत्तावीसाव्या महाराष्ट्र जैन साहित्य संमेलन फलटण इथं जे आपण दोन दिवस घेत आहोत झालेलं आहे संपन्न. गेले एक महिना, जरी डॉक्टर म्हटले दहा बारा दिवस, पण गेले एक महिना आलोकभाई, प्रकाशभाई, दीपकभाई आणि बरेच असे मेंबर जे जिनेशभाई खूप कष्ट घेत होते, त्या कष्टातूनच आजचं हे संपन्न झाले. आपल्याला वाटतं हे दोन दिवसात काय छोटासाच कार्यक्रम आहे, परंतु आहे नियोजनामध्ये पाटील सर म्हणजे अत्यंत कष्ट घ्यावे लागतात आणि हे एवढे कष्ट घेतल्यानंतर जर आपल्याला प्रतिसाद मिळाला नाही त्याचं काय दुःख होतं हे संयोजकालाच कळतं. तर इथून पुढच्या कार्यक्रमामध्ये आम्ही खूप काळजी घेऊ की त्याचा उपयोग समाजाला होईल. आणि पण तरीसुद्धा आपण म्हणतो म्हणजे गर्दी नको दर्दी पाहिजेत, तसे आज आपले दर्दी सगळे इथं आहेत, त्यामुळे सगळ्या दर्दींनी त्याचा लाभ घेतलेला आहे. तर आणि अतिशय छान आपलं, मी पण एवढा धार्मिक कार्यात कधी एवढा वेळ दिला नाही, पण दोन दिवस थांबलो होतो आणि ह्या ह्या निमित्ताने थोडंसं मी एक फलटणबद्दल बोलतो की फलटणला जैनांची काशी का, दोन मिनटं जास्त वेळ घेणार आहे कारण काल मला बोलायचे दोन मिनटं शिल्लक आहेत, अधिक हे दोन मिनटं असे चार मिनटं. फलटणला जैनांची काशी म्हणण्यामध्ये एक पहिलं की ग्रंथ प्रकाशन. फलटणमध्ये तीन संस्था अशा होऊन गेल्यात की ज्यांनी ग्र ग्रंथ प्रकाशनामध्ये खूप सहभाग घेतलेला आहे. पहिलं होतं तर नेमी मुद्रणालय, ते अतिशय छान चाललं होतं, पण ज्यावेळेस नवीन टेक्नॉलॉजी आली, कॉम्प्युटर आले, जुने खिळे लावायची पद्धत संपली, त्याच्यानंतर त्याच्यावर काम करणं बंद झालं. त्याच्यानंतर त्याच वेळेला आपले जे मोतीलाल पंडित कोठारी इथले ते शास्त्री होते, ते आपल्या इथल्या कॉलेजला पण संस्कृतला प्रोफेसर म्हणून त्यांनी बरेच वर्ष काम केलेलं आहे आणि बऱ्याच त्यागींना त्यांनी शिकवण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. आणि त्यांनी जे काही ग्रंथ छापले फलटणमध्ये, त्या ग्रंथाचे ते जे शिल्लक राहिलेले ग्रंथ होते त्या फॅमिलीने ते सगळे ग्रंथ चंद्रभूमी मंदिरमध्ये जिनवाणी जीर्णोद्धारक संघाचं इथं आहे ग्रंथालय, तिथं ठेवलेले आहेत. एक कपाट आपण त्यांच्यासाठी दिलेलं आहे, त्यांच्या नावचे जे ग्रंथ छापले त्यांनी ते सगळे तिथं ठेवलेले आहेत. यानंतर आपल्या श्री एकशे आठ आचार्य शांतिसागर जिनवाणी जीर्णोद्धारक संघ ह्या संस्थेनी त्यावेळेस जे ग्रंथ छापलेले होते त्यावेळेसपासून आजपर्यंत त्याच्यापैकी आपल्याकडं आत्ता म्हणजे त्यांनी छापलेले जे आहेत ते सगळे आहेतच आपल्याकडं, परंतु समयसार, रयनसार, सागर धर्मामृत, श्रावकाचार एक ते पाच आणि बरेचसे पुढं नंतर सुद्धा ग्रंथ छापलेले आहेत, त्याचं सगळं जवळजवळ पाच हजार आपल्याकडं प्रति शिल्लक आहेत. आम्ही पण सगळ्यांना विनंती करतो की ज्या कुठं श त्या प्रती पाहिजे असतील तर त्या संस्थेच्या वतीनं भट्टारकांच्या स्वामींच्या आदेशानुसार त्या न्याव्यात.
की जेणेकरून जिथं, परंतु त्या संस्थेनं एवढं चांगलं काम केलेलं आहे की जिथं जिथं मंदिरं आपले आहेत, जिथं मोठी मंदिरं आहेत, तिथं सगळीकडं स्वतः नेऊन आठ ग्रंथाचा सेट प्रत्येक ठिकाणी पोच केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये फलटणमधील सगळ्या लोकांनी इथं खूप काम केलेलं आहे. म्हणजे ते खूप मोठं काम आहे. म्हणजे ते हे जे आपण म्हणतो ना की जैनांची काशिका, तर त्यातलं हे खूप मोठं कार्यक्रम आहे. आणि असे जे कार्यक्रम आपण फलटणमध्ये घेतो, ह्याच्या आधी शास्त्रीय परिषद बघितली सगळ्यांनी, जुन्या लोकांनी, त्याच्यानंतर हिरक जयंती महोत्सव वगैरे, कितीही मोठा कार्यक्रम असला तरी फलटणचे जे श्रावक आहेत कमी पडत नाहीत. कितीही मोठा असला तरी ते कार्यक्रम घ्यायची ताकद फलटणच्या समाजामध्ये निश्चितच आहे. आणि जे आजपर्यंत जेवढे त्यागी फलटणमध्ये आलेले आहेत, एकाही त्यागींची कमी प पडलोय आम्ही फलटणचा समाज, असं आज ताकद कधीच झालं नाही. त्याच्यामुळे फलटणच्या फलटणला त्यागी येण्यामध्ये प्रथम क्रमांक देतात की फल जर चातुर्मास असेल किंवा क किंवा विहारात जरी फलटण आलं, आदल्या दिवशी जरी कळलं तरी फलटणचा आमचा महिलांचा जो ह्याचा समाज आहाराची सोय करतात, ते अतिशय छान करतात. प्रकाशभाई त्यात पहिल्यांदा असतात आणि त्यांची टीमच आहे, ते अतिशय छान करतात. म्हणजे फलटणमध्ये धर्माच्या कार्यक्रमात, त्यागींच्या सेवाच्या कार्यक्रमात, ग्रंथ प्रकाशनात, कार्यक्रमात कुठेही फलटण कमी पडलं पण नाही आणि पडणार पण नाही. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. नमस्कार.